गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळचं वातावरण बघा. आज आहे शनिवार. पोरं चालले शाळेत, 8ला शाळा भरती. अजून काय घरातनं बाहेर निघली नाही, ती चाललंय त्यांचं आवरायचं. आणि मी चालले गुरांची गाईची धार काढायला. सकाळ सकाळ बघा कसं दिसतो वातावरण सगळीकडं. ऊन पडलं एकदम मस्तपैकी. हो का, कसं काय सूर्य एकदम कडक ऊन. चला धारच काढायची या, तुमच्याकडेच आली या. झालो ठीक केली आताशी सगळी आणि म्हणलं धार काढावी. चला काढायची ना, चराय जायचे, बांधायची नेऊन तिकडे पटांगणात व्हायची थोडी. माशा चावत्यात लय, त्याच्यामुळं रानात थोडंसं तिकडं पण गवात झाले, गवात खात्याला आणि रानं मोकळं होईल. काहीतरी कराय. काय झालंय झालंय, पोरं झाले आली वाटतं. चला आत न्यावं लागतं तिला धार काढा, इथं बाहेर धार काढून देत नाही वासरापाशी. आणि वासरू पाजल्याशिवाय धार हे करून देत नाही, उभा राहत नाही. लय अवघड आहे गाईचं. ह्या घरात कालवा चाललाय, उरकलेलं दिसतंय अन्नाचं आणि त्यांचं. कसं काय मस्त कड सकाळ सकाळ पण छान वातावरण. पान कोंबड्या सगळ्या पाण्यात पाहते त्या, लय आहे त्या. बापू गेलं सकाळ सकाळ रानात, ऊसाची लागण करायची त्याच्यामुळे बेणं तोडायला. बघा ज्वारीची बाजरीची भाकरी कसं काय फुगली, एकच नंबर झालं. डोकं उतरून आला होय.
आली की बाई, आता काय वाढवून झालं पण त्यांना मागं लागली.
काय
उरक उरक म्हणून.
मला वाटतं भाकरी दोनच टाकून भात घालू का थोडा?
हं?
भात आमटी आहे म्हणल्यावर.
घाल मग बसेल भाकरी.
हं?
भाकर तेवढीच कर मग, नाही तर नको टाकू.
एवढीच करते, नाही करते एवढी.
ते जेवले इथं.
बांधून न्यायची आहे डबा, मग काय बापूला दुपारला लागतो की. भात घालती थोडासा, जाऊन द्या.
आल्यावर जेवायचं किंवा 4 वाजता जेवते ना.
अहो कधी का जेवणा पण ती लागणार, जेवायला लागते नाच की. भात घालती थोडा, एवढी भाकर एक करती.
बरं.
झाल्यात. भात घाला म्हणलं आहे जिरा राईस थोडासा, मग कढीपत्ता जिरी टाकते. भाकरी तर झाल्या त्या छानपैकी. आता भाजी झाली, भांडी घासायच्यात. आत्या आणि बापू चालल्यात रानात. चाललं कुठं चालल्यात त्यांनाच विचारू. हा का कुठं चालल्यात?
फुकडं वर ठेवतात नाही काका.
अगं आज बी फाटेल.
त्याला ओरडत होता, जेवण पण द्यायना ना, आता नुसतं हेलपाट मारतात.
अगं ती टकोरा मंडी विचारायचंय मला माहिती आहे.
हा पार जेवण झालं.
आणि गुतायला लागली.
आत्याने डोकं कधी विचारलंय तुम्हाला माहित आहे का?
बघ की आता माझं डोकं एवढं मोठं आहे वय.
आणि एवढी केस लांबलंच काही तो तवा 2 तास लागायचं डोकं इतराय.
माझ्या डोक्याला गडी बरंच काय ग वासराने ती आणलंय वडीत.
काय नाही वडीत आणलं, ती तिथंच आहे पहिलं.
आणि ते शेवगा मोडिंग आहे वासरू.
नाही ती बांधायचंय पलीकडं. मग अशी काय झालं, त्याला खुटी नव्हती आणि एक वासरू इथंच होतं. मग म्हणलं आता झाल्या आवरलं येईल पलीकडं बांधायला दोन्ही एकाला. तर काय ती एक बांधलंय तिथं, काय पाण्यात गेलं का काय?
काय
ती वासरू बांधलंय एक तिथं, ती गेलं पार खालीच. चला बापू, होतंय का नाही तुमचं?
त्याला पाणी होय,
मला भात शिजाय घालायचं राहिलं. हा
पाणी प्यायचं असलं तर पाणी प्यायला, खायचं असलं तर खायला.
पाणी ना कुठलं पाणी प्यायला? गावात इतकं कवळ आहे की पाणी लागतच नाही त्यांना.
आता ते गुतलंय का काय खाली?
नाही
बसले.
बघ नाही तर जाईन ते लय दूधच बंद होईल.
<laughs> कुठं
चला लागणी
कुणाची घेतली या?
घेतली एक जणाची. असू द्या.
मग असून तर द्यायचंच की आता.
चला नमस्कार. आज आणि उद्या जरा तारास रोजच आहे हा.
हा पण आज उद्या बाई जास्तच आहे का?
जे असं आज आणि उद्या माणसं असल्यावर जास्त त्रास असतो.
हो ना,
चला.
हा
म्हणजे आत्याला रानात चालवलं की त्रास होतोय होय.
हो, चला चला चला.
हा बाय करतो. गुरांना ध्यान राखी.
हा हो. सकाळी गई का शिकडं चराय बांधल्या. आत्याचा का मला आत्या म्हणल्या गई एक इथं बांधले, पण आता भात शिजायला घालून ह्यांना परत नीटनेटकं बांधते. काय गवत सगळं झालंय ना, औषध मारायचे. पण आता म्हटलं खातेल ती, ती बसलंय सावलीला. गेलत का घरात तवर? भाकरी ही उघड्याच होत्या का? आलं की करून? हा पाय दुखतोय, चालाय नाही, काय सांगायचंय. पायाला लागलंय त्याच्यामुळे चालाय नाही, सगळं घोटाळा झालाय. पण चालाव तर लागतंय, बसून काय करायचं? काय नाही काय उली उली काम करावं लागतंय या. अजून तर सगळं तसंच पडलंय. पोरं गेली शाळेत आज शनिवार, आणि अंगठा लय दुखतो या, रासार झोप नाही. आता काय करायचं, इलाज नाही. लागलंय म्हणल्यानंतर गैनी कसा पाय दिला तेच कळलं नाही. गैनी मागणं पाय दिला आणि पुढं पार पुढं अंगठालाही झालं. चला सकाळची कामं सकाळ सकाळ असतात तरी कपडे धुतली, गुरांचं आवरलं सगळं. कपडे तर हळूहळू धुवून, पाय पाण्यात भिजवाव तरी पंचायत आणि नाही भिजवाव तरी पंचायत. काम तर करावंच लागेल, काय झालं तर केलं नाही. सुद्धा तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. तर सगळी जी काढली तिकडे गेली, काम आवरावं लागेल पटापटा मला पण.